अरे बस रे बस खाली, मी आहे, चल बस.
अहो, नको दादा, ती लोक लय डेंजर आहेत, लय लय मारतात दादा.
अरे तू टेन्शन घेऊ नको, मी आहे रे, तू बोल, बिंदास बोल.
अ, नमस्कार, माझं नाव धीरे आहे. माझं एका मुलीवर लय प्रेम होतं, तिचं बी माझ्यावर प्रेम होतं आणि तिचं प्रेम मिळवण्यासाठी मी चांगला जॉब बी बघितलेला. आ- आम्ही दोघं लगीन बी करणार होतो, पण तुला अचानक काय झालं कोणास ठाव, तिच्या भावाला सांगून तिला मला लय मारली, माझ्या बलात्काराची कोर्टी केस पण टाकली आणि ती पोरगी असल्यामुळं कोर्टानं पण तिच्या बाजून निर्णय दिला. आज या गोष्टीला चार वर्ष पूर्ण झाल्यात. तिचं लगीन होऊन तिला दोन पोरं झाल्यात. आज मला कोर्टान निर्दोष करार दिलाय. या या समजामध्ये म्या माझं प्रेम तर गमावलंच, पण त्या रेपच्या कोर्टा केसमुळं माझ्या आई बी मला सोडून गेले. म्या म्या स्वतःला संपवण्याचा लय प्रयत्न केला, पण म्या स्वतः नाही मारू शकलो. म्हणून भावांनो, आयुष्यामध्ये काय बी करा, पण पुन्हा खरं प्रेम करू नका.